नमस्कार मित्रांनो, एक रुपयात पीकविमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील पाच लाख शहाऐंशी हजार शेतकऱ्यांना आठशे त्रेपन्न कोटी रुपयाचा भराई भरपाई मिळणे अपेक्षित आहे. येत्या पंधरा दिवसात इन्शुरन्स कंपनीकडून शेतकऱ्यांना ही मदत मिळेल, अशी ग्वाही पालकमंत्री दादा भुसे यांनी दिलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनात झालेल्या समितीच्या बैठकीनंतर पालकमंत्री भुसे पत्रकारांशी बोलत होते. त्यामध्ये यंदाच्या वर्षी नाशिक जिल्हा दुष्काळी जाहीर करण्याची मागणी जोर धरत असताना प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील खरिपातील पिकाच्या झालेल्या नुकसानीच्या पीक पीक कापणी प्रयोगानंतर टक्केवारी पुढे आलेली होती. यात सोयाबीन, मका, मूग, भात, उडीद, भुईमूग, बाजरी, कापूस, ज्वारी या पिकांच्या उत्पादनात सात वर्षातील सरासरी उत्पादनाच्या तुलनेत पन्नास टक्क्यांहून अधिक घट आहे आलेली आहे असल्याचा अहवाल थेट केंद्र सरकारच्या पथकानेच दिलेला आहे. कृषी आणि पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी त्याची पाहणी केली होती. यात जिल्ह्यातील पंचावन्न महसूल मंडळामध्ये सलग एकवीस दिवसापासून पाऊस झालेला नव्हता. या त्यामुळे सर्वाधिक नुकसान नांदगाव तालुक्यात झाले झाल्याचे कृषी विभागाच्या आकडेवारीवरून समोर आले होते. त्यापाठोपाठ मालेगाव, चांदवड, येवला, बागलान, सिन्नर आदी तालुक्याचाही त्यात समावेश होता. तर सप्टेंबरपासून याची प्रतीक्षा होणार आहे. त्यामध्ये बघू, नाशिक तालुक्यातील मखमलाबाद आणि सातापूर मंडळात उडीद उडीदचे, रायपूर मंडळातील सोयाबीन व बाजरी, तर दुगाव मंडळातील मका, उमराणे म्हणजे तालुका देवाळा मंडळातील मूग पिकाच्या उत्पादना उत्पादनातील घट ही शंभर टक्के होती. करंज गव्हाण तालुका मालेगाव मंडळातील बाजरीच्या उत्पादनात एकशे तेवीस पॉईंट एकवीस टक्के घट झाली होती. त्यामुळे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी संबंधित पीक कंपन्याच्या प्रतिनिधीची एक सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या बैठकीत महिन्याभरात पीक विमा धारकात शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा नुकसान भरपाईच्या पंचवीस टक्के आगाऊ रक्कम जमा करावी असे आदेश ओरिय ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने दिले होते. त्यानंतर कंपनीने एकोणसत्तर सॉरी एकोणऐंशी कोटी रुपये दिले. पण पीक कापणी प्रयोगानंतर पात्र ठरलेल्या पाच लाख शहाऐंशी हजार शेतकऱ्यांना जवळपास आठशे त्रेपन्न कोटी रुपये अद्याप कंपनीने दिलेले नाहीत. त्यामध्ये ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.